नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अर्थव्यवस्थेच्या विकासाची फळं देशातल्या दुर्बल घटकांपर्यंत पोहोचणं आवश्यक, अरुण जेटली. सायप्रसच्या राष्ट्रपतींनी पंतप्रधान मोदी यांची घेतली भेट. शिक्षण, संस्कृती, विज्ञान आणि कृषी क्षेत्रात द्विपक्षीय करारांवर स्वाक्षऱ्या. जम्मू काश्मीरमध्ये जवानांवर दगडफेक सुरू असताना पॅलेटगनचा वापर बंद करण्याची मागणी योग्य नाही, सर्वोच्च न्यायालय. नारदा स्टिंग ऑपरेशन प्रकरणी सक्त वसुली संचालनालयाकडून पीएमएल कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. राज्यातल्या खरीप पिकाचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक सुरू. महाराष्ट्र भारतीय अर्थव्यवस्थेचं बलस्थान असून इटलीच्या उद्योजकांनी राज्यात गुंतवणूक वाढवावी, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जाणारा अक्षय तृतीयेचा सण आज, नागरिकांची सोनं खरेदीसाठी गर्दी. आणि दोहा आशियाई स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या पंकज अडवाणीची अंतिम फेरीत धडक. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. देशात वेगानं होत असलेल्या विकासाचे सकारात्मक परिणाम समाजातल्या दुर्बल घटकांपर्यंत पोहोचायला हवेत, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत सीआयआयच्या आज झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. सध्याच्या राजकीय नेतृत्वात समाजाच्या प्रत्येक वर्गापर्यंत विकासाची फळं पोहोचवण्याची क्षमता आहे, असं जेटली म्हणाले. वस्तू आणि सेवा कर कायद्याअंतर्गत कराचे दर ठरवताना कुठलीही अनिश्चित किंवा सध्याच्या कररचनेपेक्षा वेगळी कर आकारणी केली जाणार नाही, असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. जीएसटीमुळे करात कपात होणार असून त्याचे फायदे व्यापारी आणि कंपन्यांनी ग्राहकांपर्यंत पोहोचवायला हवेत, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. येत्या 18 आणि 19 मे रोजी श्रीनगर इथं जीएसटी परिषदेची बैठक होणार असून त्यात विविध कर निश्चित केले जातील. किमान 10 प्रत्यक्ष कर एकत्र करून वस्तू आणि सेवा कर ठरवला जाणार आहे. त्यासाठी या परिषदेनं 5, 12, 18, 28% अशा कराच्या पायऱ्या निश्चित केल्या आहेत. येत्या 1 जुलैपासून अंमलात येणाऱ्या महत्त्वाकांक्षी वस्तू सेवा कर कायद्यामुळे भारताच्या मध्यावधी विकासाचा दर 8% अधिक राहण्यासाठी मदत होईल, असं आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं म्हटलं आहे.
हाती घेतलेल्या सुधारणांमुळे भविष्यातला विकास दर उच्च राहण्याची अपेक्षा असल्याचंही नाणेनिधीचे उपकार्यकारी संचालक ताओ झेंग यांनी पीटीआयशी बोलताना स्पष्ट केलं. मात्र बुडीत कर्जांची मोठी रक्कम आजही भारतीय अर्थव्यवस्थेच्या विकासातला मोठा अडथळा ठरली आहे, असंही झेंग म्हणाले. जीएसटीमुळे उत्पादनाला चालना मिळेल तसंच वस्तू आणि सेवा अधिक सुलभतेनं उपलब्ध होतील, असंही ते म्हणाले. भारत ही वेगानं विकसित होणारी बाजारपेठ अर्थव्यवस्था आहे, असंही झेंग यांनी सांगितलं. जागतिक पातळीवर इंधन तेलाच्या दरात झालेल्या घसरणीमुळे आर्थिक व्यवहारांना चालना मिळाली असून चलनवाढीत घसरण झाल्याचंही झेंग म्हणाले. 5 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आलेले सायप्रसचे राष्ट्रपती निकोस अनास्तासियादेस यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. दोन्ही देशांमध्ये शिक्षण, संस्कृती, विज्ञान आणि कृषी सहकार्याबद्दल द्विपक्षीय करार झाले. त्याशिवाय विमान वाहतूक आणि इतर विषयांवर उभय नेत्यांमध्ये प्रतिनिधी स्तरावरची चर्चा झाली. त्याआधी राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात अनास्तासियादेस यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. त्यांचा देश युरोपात भारताचा दूत म्हणून भूमिका बजावेल, असं त्यांनी यावेळी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये आजही दगडफेक आणि रस्ते रोखण्यासारख्या घटना घडत असताना पॅलेट गनचा वापर बंद करण्याची मागणी योग्य नाही, असं मत सर्वोच्च न्यायालयानं व्यक्त केलं आहे. पॅलेट गनचा वापर बंद करण्याच्या मागणीच्या याचिकेवर आज न्यायालयात सुनावणी झाली. त्यावेळी काश्मीर खोऱ्यात दगडफेक होणार नाही अशी हमी याचिकाकर्ते देऊ शकतात का, असा प्रश्न सरन्यायाधीश JS. Khehar यांनी विचारला. जम्मू काश्मीर उच्च न्यायालयाच्या बार असोसिएशनने ही याचिका केली आहे. काश्मीर खोऱ्यात शांतता प्रस्थापित करण्यासाठी पहिलं सकारात्मक पाऊल याचिकाकर्त्यांनीच टाकायला हवं, अशी अपेक्षा न्यायालयानं व्यक्त केली. महाधिवक्ता मुकुल रोहतगी यांनी केंद्र सरकारची बाजू मांडली. सरकार फुटीरतावाद्यांशी चर्चा करणार नाही असं सांगत सर्वोच्च न्यायालयानं याविषयी कुठलेही निर्देश देऊ नयेत अशी विनंती रोहतगी यांनी केली. या संदर्भात केवळ राजकीय स्तरावर चर्चा होऊ शकते, असंही ते म्हणाले. या प्रकरणी पुढची सुनावणी 9 मे रोजी होणार आहे. नारदा स्टिंगमुळे उघडकीला आलेल्या कथित आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी सक्तवसुली संचालनालयानं PML मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या स्टिंग ऑपरेशनमध्ये तृणमूल काँग्रेसचे काही मंत्री आणि खासदार पैसे घेत असल्याचं उघड झालं होतं. या प्रकरणाची प्राथमिक चौकशी झाल्यानंतर संबंधितांना चौकशीसाठी समन्स बजावलं जाईल, असं संचालनालयाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. सीबीआयनं या प्रकरणी तृणमूलच्या 13 नेत्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. यात मुकुल रॉय, सुलतान अहमद, सुगाता रॉय, काकोली घोष आदी खासदारांची नावं आहेत. 2016मध्ये पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीपूर्वी एका खाजगी वृत्तवाहिनीनं नारदा स्टिंग ऑपरेशन केलं होतं.
जम्मू काश्मीरमध्ये पंतप्रधान विकास पॅकेजची अंमलबजावणी वेगानं करण्याचे निर्देश केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी काल दिले. पंतप्रधान विकास पॅकेजच्या अंमलबजावणी संदर्भात झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत ते बोलत होते. या पॅकेज अंतर्गत केंद्र सरकारच्या 15 मंत्रालयांच्या 13 प्रकल्पांची घोषणा करण्यात आली आहे. यासाठी सुमारे 80,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या पॅकेज अंतर्गत जम्मू काश्मीरच्या विकासाला मोठी चालना मिळणार आहे असं या बैठकीत स्पष्ट करण्यात आलं. हिमायत योजनेअंतर्गत राज्यात 1 लाख रोजगारांची निर्मिती करण्यालाही केंद्र सरकारनं मान्यता दिली आहे. जम्मू काश्मीर देशाच्या इतर भागाशी जोडलं जावं याकरता 18 रस्ते आणि बोगद्यांचे प्रकल्पही हाती घेण्यात आले आहेत. लोकपाल कायद्याची अंमलबजावणी स्थगित ठेवणं समर्थनीय नसल्याचं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. लोकसभेतील विरोधी पक्षनेत्याचा समावेश लोकपाल निवड समितीत असावा असा कायदा आहे. सध्या लोकसभेत विरोधी पक्षनेता नसल्यानं सद्यस्थितीत त्याची अंमलबजावणी लांबणीवर टाकणं समर्थनीय नसल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे. विरोधी पक्षनेत्याशिवाय हा कायदा अंमलात आणता येऊ शकतो असंही न्यायमूर्तींनी म्हटलं आहे. पाकिस्तानातल्या लष्करी न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावलेले भारतीय नागरिक कुलभूषण जाधव यांना भारतीय उच्चायुक्तांनी भेटण्याची परवानगी द्यावी या भारताच्या विनंतीवर योग्यतेनुसार विचार केला जाईल असं पाकिस्ताननं काल स्पष्ट केलं. जाधव यांची फाशीची शिक्षा रद्द व्हावी अशी जाधव यांच्या आईची विनंती काल भारतानं पाकिस्तानला सुपूर्द केली. या पार्श्वभूमीवर पाकिस्ताननं हा निर्णय घेतल्याचं पाकिस्तानी परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते नफीस झकेरिया यांनी सांगितलं. जाधव हे हेर असल्यानं भारतीय उच्चायुक्त त्यांना भेटू शकत नाहीत असं निवेदन लष्कराचे प्रवक्ते मेजर जनरल आसिफ गफूर यांनी याआधी दिलं होतं. दरम्यान कुलभूषण जाधव यांच्या प्रकृतीबद्दल पाकिस्ताननं प्रमाणपत्र द्यावं अशी मागणी भारतानं केली आहे. जाधव यांच्याविरुद्धच्या आरोपपत्राची प्रतही अद्याप भारताला प्राप्त झालेली नाही असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते गोपाल बागले यांनी काल सांगितलं. कुलभूषण जाधव यांची प्रकृती हा चिंतेचा विषय असून आम्ही जाधव यांना भेटू शकलेलो नाही, तसंच त्यांना पाहिलेलंही नाही असं ते म्हणाले. गेले वर्षभर जाधव पाकिस्तानच्या ताब्यात आहेत. राज्यातल्या खरीप पिकांचा आढावा घेण्यासाठी आज मुंबईत खरीप हंगामपूर्व राज्यस्तरीय बैठक होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सुरू असलेल्या या बैठकीत कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर, कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, आरोग्यमंत्री दीपक सावंत यांच्यासह विविध मंत्री आणि अधिकारी उपस्थित आहेत. यावेळी अधिकाऱ्यांनी विभागीय स्तरावर खरीप पिकाच्या अंदाजाविषयी सादरीकरण केलं. पीक कर्ज वितरणाची सद्यस्थिती आणि अडचणींविषयी मुख्यमंत्र्यांनी माहिती जाणून घेतली. डबघाईला आलेल्या जिल्हा बँकांमुळे पीक कर्ज वितरणात अडचणी येत आहेत असं मत मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलं. या संदर्भातला अधिक तपशील अद्याप हाती आलेला नाही.
महाराष्ट्र हे भारतीय अर्थव्यवस्थेचं बलस्थान आहे, त्यामुळेच राज्यात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होते. यावर्षी देशातल्या एकूण गुंतवणुकीपैकी 50% अधिक गुंतवणूक राज्यात झाली आहे. राज्यात गुंतवणूकस्नेही वातावरण असल्यानं गुंतवणूकदारांची इथं गुंतवणुकीस पसंती असते, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. भारत इटली गुंतवणूक मंचाचं उद्घाटन आज मुंबईत त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. उद्योग आणि व्यापारात भारत इटलीचं नातं अतिशय जुनं असून ही भागीदारी पुढच्या पातळीवरती नेण्यास दोन्ही देश अनुकूल आहेत. रेल्वे, मेट्रो, रस्ते, बंदरं या सर्व क्षेत्रात राज्यात प्रगती होत आहे. राज्याचा विकास दर सध्या 9.5% असून तो 12% नेण्याचा आमचं उद्दिष्ट आहे. राज्यात अजूनही गुंतवणुकीला मोठा वाव असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. सध्या राज्यात इटलीच्या 130 कंपन्यांनी 30% गुंतवणूक केली आहे. इटलीच्या कंपन्यांचा महाराष्ट्रावर असलेला विश्वास यातून सिद्ध होतो, असं फडणवीस यांनी सांगितलं. अन्न प्रक्रिया, फळ प्रक्रिया या क्षेत्रात राज्यात मोठी गुंतवणूक होत आहे. मनुष्यबळाच्या बाबतीत राज्य अतिशय उत्तम असून कायदा सुव्यवस्थाही चांगली आहे, असं सांगत मुख्यमंत्र्यांनी इटलीच्या गुंतवणूकदारांनी राज्यात अधिकाधिक गुंतवणूक करावं असं आवाहन केलं. विश्वास आणि विकासाच्या मुद्द्यावर जनतेनं भाजपाला अलीकडे झालेल्या निवडणुकांमध्ये भरघोस यश दिलं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. पुणे जिल्ह्यातल्या पिंपरी चिंचवड इथं भाजपा प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीचा समारोप काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणानं झाला. भाजपा कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांशी थेट संवाद साधण्यासाठी यात्रा काढावी आणि सरकार शेतकऱ्यांसाठी करत असलेल्या कामांची माहिती द्यावी, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. विरोधी पक्षांनी काढलेल्या संघर्ष यात्रेला शेतकऱ्यांनी कोणताही प्रतिसाद दिलेला नाही. सत्तेवर असताना ज्यांनी शेतकऱ्यांची अवस्था वाईट केली तेच आता संघर्ष यात्रा काढतायत, अशी टीकाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली. राज्यात पूर्वीच्या सरकारनं तुरीबद्दल जे चुकीचं धोरण स्वीकारलं होतं त्याचेच परिणाम सध्या दिसत आहेत. पण बाजारात आलेली शेतकऱ्यांची तूर विकत घेण्यास सरकार कटिबद्ध असून 1000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. लोकांचा विश्वास जपण्यासाठी कार्यकर्त्यांनी सजग राहावं, असं प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे समारोप प्रसंगी म्हणाले.
सरकार काय चांगलं काम करतं, त्याचे ध्येय काय, त्याचे धोरणं काय आणि कशामुळे आपण यशस्वी होऊ राहिलो, हे विषय तुम्ही लोकांपर्यंत नेले पाहिजे.
असं समजू नका की आपल्या सरकारने फार काम केलंय आणि सगळं संपलंय आपलं काम. असं संपलं नाही आपलं काम. आपल्याला खूप काही करणं बाकी आहे अजून. पण हे करणं बाकी असून सुद्धा आपण जिंकतो कसे? हे तर फार साधं सूत्र आहे. या जिंकण्याचं जर काय कारण असेल तर लोकांमध्ये आपल्या सरकारबद्दल एक विश्वास निर्माण झाला की किमान जे केलं ते केलं, पण जे पुढचं करायचं ते हेच करू शकतात, हा विश्वास लोकांच्या मध्ये निर्माण झाला.
कर्जमाफीसाठी सुरू असलेली विरोधकांची संघर्ष यात्रा काल सातारा जिल्ह्यातल्या कराडमध्ये पोहोचली. माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचं दर्शन घेऊन कराड दौऱ्याला सुरुवात करण्यात आली. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, समाजवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष अबू आझमी यात सहभागी झाले होते. विरोधी पक्षांची एकत्रित पत्रकार परिषदही यावेळी घेण्यात आली. येत्या 1 मे रोजी महाराष्ट्र दिनाच्या दिवशी राज्यभरातून सरकारला तूर भेट देण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी यावेळी दिला. 22 एप्रिलपर्यंत केंद्रांवर नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची सर्व तूर खरेदी केली जाईल, मात्र शेतकऱ्यांच्या नावानं व्यापारी तूर विकणार असतील तर खपवून घेतलं जाणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. ते भाजपा कार्यकारिणीच्या समारोप प्रसंगी काल बोलत होते. शेतकऱ्यांच्या नावानं तूर विकणाऱ्या व्यापाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करायला सरकार मागेपुढे पाहणार नाही, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. दरम्यान वाशिम जिल्ह्यात नाफेडनं 2,40,000 क्विंटल तूर खरेदी केली असून आणखी 45,000 क्विंटल तूर खरेदी अभावी पडून आहे. खाजगी व्यापाऱ्यांनी हमीभावापेक्षा कमी दरात तूर खरेदीला सुरुवात केल्यामुळे तुरीचं चांगलं पीक येऊनही शेतकरी अडचणीत सापडले आहेत. याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं निषेध केला आहे. यवतमाळ जिल्ह्यात तूर खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांनी आपला माल बाजार समितीच्या यार्डामध्ये ठेवला आहे, तर शेतकऱ्यांची तूर बाहेर मोकळ्या जागेत पडून आहे. तीव्र ऊन आणि अवकाळी पावसाचा धोका यामुळे निर्माण झाला आहे.
राज्यातल्या आश्रमशाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजेच्या वस्तू खरेदी करता याव्यात यासाठी त्यांच्या बँक खात्यात थेट निधी हस्तांतरित करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. निवासी आश्रमशाळेतल्या आदिवासी विद्यार्थ्यांना दैनंदिन गरजेच्या वस्तू आणि शैक्षणिक साहित्य पुरवण्याच्या कंत्राटात होणारा भ्रष्टाचार रोखण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांना दैनंदिन वस्तू पुरवण्याचं कंत्राट खाजगी कंपन्यांना देण्याऐवजी आता विद्यार्थीच त्या वस्तू विकत घेण्यासाठी मिळालेल्या निधीचा वापर करू शकतील असं आदिवासी विकास मंत्रालयाच्या एका अधिकाऱ्यानं स्पष्ट केलं आहे. आगामी शैक्षणिक वर्षात 133 सरकारी आश्रमशाळांमध्ये प्रायोगिक तत्वावर या संदर्भातला प्रकल्प राबवण्यात येणार आहे. राज्यात एकूण 500 सरकार आश्रमशाळांमध्ये सुमारे 2,40,000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. देशातल्या पहिल्या इलेक्ट्रिक टॅक्सीची प्रायोगिक चाचणी येत्या 24 मे पासून नागपूर इथं सुरू होणार असल्याचं केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. ते आज उत्तर प्रदेशातल्या बागपत इथं बोलत होते. या प्रायोगिक प्रकल्पासाठी महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी 200 टॅक्सी पुरवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. नागपूर महानगरपालिका हा प्रकल्प राबवणार असून देशातला अशा पद्धतीचा हा पहिलाच प्रकल्प आहे. देशातल्या वाढत्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी इलेक्ट्रिक टॅक्सी हा केंद्र सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. मुंबई विमानतळाजवळ नियमबाह्य पद्धतीनं उभारण्यात आलेल्या उंच इमारतीचा मुद्दा युद्धपातळीवर हाताळावा अशी सूचना मुंबई उच्च न्यायालयानं काल नागरी विमान वाहतूक महासंचालनालय अर्थात DCGAला केली. DCGAला महासंचालकांनी तांत्रिक मुद्द्यांमध्ये अडकून न पडता कारवाई करावी असं न्यायमूर्ती VM Kanade यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं स्पष्ट केलं. ही नियमबाह्य बांधकामं अगणित प्रवाशांच्या सुरक्षेसाठी मोठा धोका ठरत असून या संदर्भात तातडीनं आवश्यक ती कारवाई केली जावी असंही न्यायालयानं स्पष्ट केलं. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यांसंदर्भात सातव्या वेतन आयोगानं केलेल्या सूचनांचा अभ्यास करण्यासाठी नियुक्त केलेल्या लवासा समितीनं काल आपला अहवाल केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांना सादर केला. केंद्रीय वित्त सचिव अशोक लवासा यांच्या अध्यक्षतेखाली गेल्या वर्षी जून महिन्यात ही समिती स्थापन करण्यात आली होती. वेतन आयोगानं केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे अनेक भत्ते रद्द करण्याची अथवा भत्त्यात कपात करण्याची शिफारस केली होती. या अहवालात विविध शिष्टमंडळांनी केलेल्या सूचनांचाही समावेश करण्यात आल्याचं लवासा यांनी सांगितलं. सचिवांची सक्षम समिती या अहवालाचा अभ्यास करेल आणि त्यानंतर हा अहवाल केंद्रीय मंत्रिमंडळासमोर मान्यतेसाठी ठेवण्यात येईल असंही लवासा म्हणाले.
ग्रामीण भागात दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण रस्ते बनवण्याचे राज्य शासनाचे प्रयत्न आहेत. रस्त्यांच्या माध्यमातून ग्रामीण भागात विकासाची पावलं पडतायत असं ग्रामविकास राज्यमंत्री दादाजी भुसे यांनी सांगितलं. अहमदनगर जिल्ह्याच्या नगर तालुक्यात मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत हाती घेतलेल्या रस्ते कामांचा शुभारंभ काल भुसे यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. ग्रामीण भागात विविध विकास कामांसाठी लोकसहभाग मोठ्या प्रमाणावर वाढत असून सर्वांना सोबत घेऊन विकास करण्याची राज्य शासनाची भूमिका असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून कृषी क्षेत्रात आदर्श ठरणारं कार्य बुधाजीराव मुळीक यांनी केलं आहे असे गौरवोद्गार पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी काढले. डॉक्टर मुळीक यांच्या अमृत महोत्सवानिमित्त काल पुण्यात त्यांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी बापट बोलत होते. मानपत्र, 75,000 रुपये रोख तसंच शिंदेशाही पगडी देऊन मुळीक यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला उद्योगमंत्री सुभाष देसाई, माजी आमदार मोहन जोशी, उल्हास पवार, सुरेश पोते आदी उपस्थित होते. अहिंसा विश्वभारती संघटनेच्या वतीनं आज आंतरधर्मीय चर्चेद्वारे जागतिक शांतता आणि सुसंवाद या विषयावरील एका चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री श्री रविशंकर, जैन आचार्य डॉक्टर लोकेश मुनी, रमेशभाई ओझा, बाहिब साहेब सतपाल सिंग खालसा, ग्वायलांग रिनपोचे, इमाम उमर अहमद लिलियासी, आर्चबिशप ओसवाल्ड ग्रेशायस, रामदास आठवले आणि अमृता फडणवीस यावेळी उपस्थित होते. जागतिक शांततेसाठी चर्चा आणि विचारांचं आदानप्रदान हा महत्त्वाचा मार्ग असल्याचं अमृता फडणवीस यांनी सांगितलं. अक्षय तृतीया अर्थात वैशाख शुद्ध तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त. या दिवशी नरनारायण जयंती, परशुराम जयंती, बसवेश्वर जयंती तसंच हयग्रीव जयंतीही साजरी केली जाते. अक्षय तृतीयेला कृतायुग संपून त्रेतायुग सुरू झालं असं सांगितलं जातं. आजच्या दिवशी खरेदी केलेली वस्तू अक्षय्य म्हणजे कायम टिकून राहते अशी धारणा आहे. त्यामुळे आज सोनं, गृह आणि वाहन खरेदीसाठी ग्राहकांची लगबग दिसून येते. आज सराफा बाजारात सोने खरेदीसाठी ग्राहकांचा उत्साह दिसून येईल असा होरा आहे. आजच्या मुहूर्तावर नांगरलेल्या शेतजमिनीची मशागत करण्याचं आणि काम पूर्ण करण्याची प्रथा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी उत्तराखंडमधल्या बद्रीनारायणाच्या मंदिराचे बंद दरवाजेही उघडले जातात. 12व्या शतकात भारतातील अंधश्रद्धा, रूढी, परंपरा आणि स्त्री पुरुष विषमतेच्या विरोधात आवाज उठवून सामाजिक समतेचा संदेश देणारे महापुरुष महात्मा बसवेश्वर यांची आज 912वी जयंती.
राज्यभरामध्येही मोठ्या प्रमाणावरती साजरी होते. लातूर शहरात बसवेश्वर यांच्या पुतळ्याचं आज अनावरण करण्यात आलं. तसंच शहरातल्या मुख्य मार्गावरून मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. बसवेश्वर जयंतीनिमित्त व्याख्यानं, रक्तदान शिबिरांचं आयोजनही करण्यात आलंय. नांदेड शहरात जिल्हाधिकारी अरुण डोंगरे यांनी बसवेश्वरांच्या सामाजिक कार्याचा उल्लेख करत त्यांना अभिवादन केलं. जिल्ह्यात ठिकठिकाणी बसवेश्वर जयंती साजरी करण्यात आली. महाराष्ट्र वीरशैव जिल्हा शाखा नांदेडच्या वतीनं भव्य मिरवणूक काढण्यात आली. जिल्हाभरात शिवा संघटना, बसव ब्रिगेड आणि इतर सामाजिक संघटनांच्या वतीनं मोठ्या प्रमाणात जयंती साजरी करण्यात येत आहे. खेळाडू आणि प्रशिक्षकांसाठी उत्तेजक द्रव्य चाचणी कायदा अधिक कडक करण्याचं सूतोवाच केंद्रीय क्रीडा मंत्री विजय गोयल यांनी केलं आहे. चाचणीत दोषी आढळणाऱ्यांना तुरुंगवासाची शिक्षा व्हावी या संदर्भात केंद्र सरकार विचार करत असल्याचं गोयल म्हणाले. कनिष्ठ स्तरावर उत्तेजक द्रव्य सेवन करण्याची प्रवृत्ती झपाट्यानं पसरत असून क्रीडापटूंच्या मनात यासंदर्भात भीती निर्माण करण्याची गरज असल्याचंही ते म्हणाले. हा कायदा अधिक कडक करण्यासाठी जर्मनी तसंच ऑस्ट्रेलियातल्या कायद्यांचा अभ्यास केला जात असल्याचंही त्यांनी सांगितलं. ठाण्यात श्री मावळी मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या 66व्या कबड्डी स्पर्धेत पुरुष गटात भिवंडीच्या उज्ज्वला वनमंडळानं तर महिला गटात शिवशक्ती मंडळ विजयी ठरलं. या स्पर्धेत ठाणे, पालघर, रायगड, नाशिक तसंच राज्यातल्या इतर जिल्ह्यातले पुरुषांचे 64 संघ आणि महिलांचे 32 संघ सहभागी झाले होते. शिवसेना उपनेते अनंत तरे यांच्या हस्ते पुरस्कार वितरण झालं. शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यावेळी उपस्थित होते. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाच्या खेळाडूंची कनिष्ठ फुटबॉल स्पर्धा ऊर्जा CPF मुंबईत होणार आहे. येत्या 2 मे रोजी या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा कुलाबा इथं राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते होईल अशी माहिती केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाच्या पश्चिम विभागाचे महानिरीक्षक सतीश कांडारे यांनी दिली. मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. गृहमंत्रालयाच्या निर्देशांनुसार अखिल भारतीय पोलीस क्रीडा नियंत्रण मंडळातर्फे या स्पर्धा विविध राज्यात भरवल्या जाणार आहेत. यंदाच्या फिफा कनिष्ठ विश्वचषकाचं यजमानपद भारत भूषवणार आहे. या निमित्तानं फुटबॉलला प्रोत्साहन मिळावं आणि देशात अधिकाधिक फुटबॉल खेळाडू तयार व्हावेत या दृष्टीनं या स्पर्धा आयोजित केल्या जातील. त्यातली पहिली स्पर्धा महाराष्ट्रात होणार आहे असं त्यांनी सांगितलं. CRPF, BSF, CISF, SSB, TBB आणि आसाम रायफल्स अशी सर्व सशस्त्र पोलीस दलं या स्पर्धेत सहभागी होतील.
16 वेळा विश्वविजेतेपद पटकावणारा भारताचा स्नूकरपटू पंकज अडवाणी यानं दोहा इथं सुरू असलेल्या आशियाई स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. उपांत्य फेरीतल्या एकतर्फी झालेल्या सामन्यात अडवाणीनं पाकिस्तानच्या मोहम्मद बिलालचा 5-0 असा धुव्वा उडवला. विजेतेपदासाठी अडवाणी आणि चीनचा हाओतीन यांच्यात झुंज होईल. पंकज अडवाणीनं यापूर्वी बिलियर्ड्स आणि स्नूकर या दोन्ही प्रकारात राष्ट्रीय, आशियाई आणि जागतिक अजिंक्यपद पटकावलं आहे. आशियाई स्नूकर स्पर्धा जिंकल्यास दोन्ही खेळांमध्ये सर्व स्तरांवर आणि सर्व प्रकारात विजेतेपद पटकावणारा अडवाणी हा इतिहासातील पहिला खेळाडू ठरेल. हवामान. येत्या 24 तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. अर्थव्यवस्थेच्या विकासाची फळं देशातल्या दुर्बल घटकांपर्यंत पोहोचणं आवश्यक, अरुण जेटली. सायप्रसच्या राष्ट्रपतींनी पंतप्रधान मोदी यांची घेतली भेट. शिक्षण, संस्कृती, विज्ञान आणि कृषी क्षेत्रात द्विपक्षीय करारांवर स्वाक्षऱ्या. जम्मू काश्मीरमध्ये जवानांवर दगडफेक सुरूच असताना पॅलेट गनचा वापर बंद करण्याची मागणी योग्य नाही, सर्वोच्च न्यायालय. नारदा स्टिंग ऑपरेशन प्रकरणी सक्त वसुली संचालनालयाकडून PML कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. राज्यातल्या खरीप पिकाचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक सुरू. महाराष्ट्र भारतीय अर्थव्यवस्थेचं बलस्थान असून इटलीच्या उद्योजकांनी राज्यात गुंतवणूक वाढवावी, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जाणारा अक्षय तृतीयेचा सण आज, नागरिकांची सोनं खरेदीसाठी गर्दी. आणि दोहा आशियाई स्नूकर अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या पंकज अडवाणीची अंतिम फेरीत धडक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.